जबरी चोरी करणारे दोन आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे पथकातील पोलीस शिपाई रुपेश होळकर, संकेत कानडे व अजय बेंद्रे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत त्रिमूर्ती चौकातील दुकानात जबरी चोरीची घटना घडली होती. सदर गुन्ह्यातील जबरी चोरी करणारे दोन इसम तक्षशिला शाळेकडे जाणारे रोडवर रामकृष्ण मंदिराजवळ फिरत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे तक्षशिला शाळेकडे जाणाऱ्या रोडवर रामकृष्ण मंदिर परिसरात सापळा लावून निगराणी करत असताना दोन इसम पोलीस पथकाला पाहून पळून जाऊ लागले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे पथकाने सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता एका इसमाचे नाव सागर सुरेश चौगुले, वय वर्ष तेहतीस, राहणार जय भीम कट्ट्याच्या पाठीमागे, इंदिरानगर, विश्रामबाग, सांगली व दुसऱ्या इसमाचे नाव सुखदेव संगाप्पा कांबळे, वय वर्ष बेचाळीस, राहणार हनुमाननगर, पाचवी गल्ली, विश्रामबाग, सांगली असे असल्याचे समजले. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी विश्रामबाग पोलीस ठाणेस दाखल असलेल्या जबरी चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा केला असल्याची कबुली दिली. सुखदेव कांबळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सदर आरोपींना पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Amol Ledale, Imran Mulla, Amol Lohar, police Naik Somnath Gunde, police शिपाई रुपेश होळकर, अजय बेंद्रे, विनायक सुतार, संकेत कानडे, सुमित सूर्यवंशी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, police head constable Karan Pardeshi, police शिपाई कॅप्टन गुंडवाळे, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.